मागणी केली त्या ह्या गाड्याने केली ती कोण चल ना म्हणा आता. बघा, लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरगं, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटं तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करायचं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना माया घालू. चल थांबायचं नाही आता. मागणी केली त्या ह्या गाड्याने केली ती कोण चल ना म्हणा आता. बघा, लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरगं, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटं तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करायचं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना माया घालू. चल थांबायचं नाही आता.